सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीचा दोन हजार चोवीसचा बिगुल वाजला आहे आणि विविध पक्षांनी आपापले उमेदवार जे आहेत घोषित करायला सुरुवात केलेली आहे. यातच महाराष्ट्रात देखील पाच टप्प्यामध्ये मतदान होऊ घातलेलं आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचं लोकसभेचं मतदान देखील सव्वीस एप्रिलला होणार आहे. यासाठी विविध पक्षांनी व विविध उमेदवारांनी आपापला पक्ष कुठल्या पक्षाकडून आपण उमेदवारी मिळवू शकतो यासाठी फिल्डिंग जी आहे ती जोरात लावलेली आहे. अशातच जे छोटे समूह आहेत यांनी देखील आपापला मताचा गठ्ठा घेऊन आणि समाजाच्या पाठिंब्यावर अपक्ष उमेदवारी लढणार असल्याची भूमिका घेतलेली आहे. तर आपल्यासोबत आहेत नवयुवक मल्हार सेनेचे प्रांत अध्यक्ष नंदू लवंगे, जे धनगर समाजाचं या ठिकाणी नेतृत्व करतात. जिल्ह्याभरात जवळपास दोन लाख चाळीस हजार मतदान असल्याचा दावा त्यांचा आहे आणि त्यांनी त्यांच्या समाजाच्या भरवशावर व बहुजन समाजांच्या आणि नागरिकांचा पाठिंबा मिळत असल्याच्या भरोशावर त्यांनी लोकसभेची ही निवडणूक लढणार असल्याची भूमिका घेतली आहे. आणि समाजावर होणारे जे अन्याय अत्याचार आहे जोपर्यंत दिल्लीत जात नाही तोपर्यंत ते अन्याय अत्याचार थांबवले जाणार नाहीत असा अशी ठाम भूमिका त्यांनी घेतलेली आहे. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया, काय नेमकी त्यांची रणनीती आहे, लोकसभेच्या संदर्भामध्ये अपक्ष लढणार आहेत किंवा कुठल्या पक्षाचा ते पाठिंबा घेणार आहेत त्याबद्दल आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. तर सर मला सांगा की आपण लोकसभेची निवडणूक लढू पाहत आहात, तर आपलं नेमकं पक्ष कुठला असेल आणि आपण आतापर्यंतची काय काय कामं केलेली आहे आणि समाजाचं मतदान जे आहे आणि आपल्याला पाठिंबा जो आहे तो कुठून कुठून मिळतो आहे, काय तुम्हाला?
मी माझं नाव नंदू जगन्नाथ लवंगे. मी माझ्या दहा वर्ष गेल्या दहा वर्षापासून <clears throat> समाजाच्या चळवळीत कंटिन्यू काम करतो. म्हणजे सर्व समाजाचे मी काम करतो, पण समाजाच्या जास्तीत जास्त समाजाच्या जास्तीत जास्त समस्या मी सोडवलेल्या आहेत. म्हणजे मी ज्यावेळेस मुख्य प्रवाहामध्ये आलो त्यावेळेस मी पाहिलं की समाजावर खूप मोठे अन्याय झालेले आहे. कारण की गेल्या सत्तर वर्षापासून त्यांच्याकडं कोणाचंच लक्ष नाही. सगळे एवढं मतदान असताना दोन <clears throat> अडीच लाख आमचं अडीच लाख आमचं मतदान आहे या जिल्ह्यामध्ये, तरी फक्त या मतदार नेत्यांनी मतदानाचा फक्त वापर केला आणि समाजाला कुठलाही न्याय दिला नाही. त्यामुळे मी गेल्या दहा वर्षापासून समाजात फिरतो आहे आणि खूप मोठ्या समाजामध्ये मी गावागावात जाऊन कामं केले, समाजाला जागृत केलं आणि समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचा मी प्रयत्न केला. त्यामुळेच माझं निवडणूक लढायचा कुठला असा उद्देश नव्हता आणि कुठं मी सरळ फक्त समाजाची सेवा करायची म्हणून मी काम करत होतो. मी जिल्ह्यामध्ये समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी खूप मोठे मोठे मोर्चे काढले. दहा दहा वीस वीस हजाराचे मी मोर्चे काढले. अख्ख्या बुलढाणा शहरात खूप मोठ्या मेंढरंसुद्धा मी आणले. मी समाजासाठी उपोषण केलं, म्हणजे जीव देण्याची माझीसुद्धा तयारी होती. त्याचमुळे माझं ते सगळं संपल्यानंतर मी जेव्हा मतदार म्हणजे जिल्ह्यामध्ये फिरायला लागलो तर माझं जे म्हणजे फिरणं चालू चालूच होतं. पण समाजाच्या लोकांनी मला सांगितलं की बुवा तुम्ही आता नुसतं असं कधी लोकच फिरता, आता दोन हजार चोवीसची निवडणूक लोकसभेची लागते आणि आपलं समाजाचा काय निर्णय आहे. म्हटलं मग मी कसला निर्णय, माझा समाजात तुमचं काही काम असेल तुम्हाला सांगा, मी तुमचं काम करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करील. पण समाजाने सांगितलं आता आपण थांबून चालणार नाही. समाजाचे मुख्य समाजाचे नेते, समाज बांधव जे तळागाळात लोक आहे, माझे मेंढपाळ बांधव, त्यांनी सांगितलं की भाऊ तुम्ही आता निवडणुकीच्या रिंगणात उतरा, कारण की तुम्ही फक्त धनगर समाजाचंच नाही इतर समाजाचे लोकंसुद्धा तुमचं नाव घेता. जर आम्ही एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात जर बसलो तो कुठल्या जातीचा हे आम्हाला तर माहीत राहत नाही आणि आम्ही त्याला जात विचारत पण नाही. पण तुम्हाला जर फोन लावला की भाऊ या शेतकऱ्याची अशी अशी शेतीची अडचण आहे का, असं असं यांना काहीतरी पोलीस स्टेशनचं काम आहे का, सरकारी दवाखान्याचं काम आहे का, रक्ताचं काम आहे, तर तुम्ही एका मिनिटात कुठली जात नाही विचारता त्यांचं काम प्रामाणिकपणे करून देता. तर त्यामुळे जेवढ्या ताकदीने तुमच्यासोबत समाज आहे तेवढ्या ताकदीने इतर लोकही तुमच्यासोबत आहे. म्हणजे आम्ही मेंढरं घेऊन फिरतो जिल्हाभरात तर सर्वच समाजाचे लोक तुमचं नाव घेताय आणि ते सांगताय की बा तुमच्या माणसाला उभं करा, आम्ही समजा मतदा मद मदत करू, सगळ्या प्रकार म्हणजे एक चांगला प्रामाणिक माणूस आहे, पण असे लोक भेटत नाही.
मला एक सांगा की आपले काय नेमके मुद्दे असणार आहे लोकसभेच्या रिंगणात आपण उतरणार आहात, तर आपले मुद्दे काय नेमके आणि मागच्या जे खासदार होते त्यांनी कोणते कामं केले नाही आहेत तुमचे, काय सांगा?
आता विशेष म्हणजे धनगर समाजाच्या विषयावर जर बोलायचं म्हटलं तर आमचा छोटासा म्हणजे फरक एक ड आणि रचा फरक आहे. त्या मुद्द्यावर म्हणजे आता गेल्या सत्तर वर्षापासून आमच्या समाजामध्ये म्हणजे सत्तर वर्ष न झाले पण गेल्या तरी पन्नास पन्नास ते चाळीस ते पन्नास वर्षापासून लढा चालू आहे. म्हणजे सगळ्यात पहिला लढा आरक्षणाचा जर कोणी उभा केला असेल तर सर्वप्रथम तो धनगर समाजानं उभा केलेला आहे. आणि वारंवार धनगर समाज म्हणजे प्रत्येक वेळेस या असे लढे चालूच असतात आणि खूप मोठे मोठे आंदोलन या झाले की दहा दहा लाख लोक असे एका ठिकाणी येऊन असे एवढे मोठाले समाजाने आंदोलनं केले. पण या प्रत्येक सरकारनं त्यांना चॉकलेट द्यायचं काम केलं. आणि आता बुलढाण्याचेच खासदार जरा आतापर्यंत बुलढाण्याच्या खासदार साहेबांनी संसदेमध्ये कुठलाच विषय धनगर समाजाचा रेटून धरला नाही आणि आरक्षणाच्या विषयावर कधी बोलले पण नाही. त्यामुळे समाजाचा खूप मोठा रोष आहे. आणि केंद्र आणि धनगर समाजाचे मुद्दे हे सगळे केंद्राशी निगडीत मुद्दे, कारण की आता तुम्ही फॉरेस्टचं जे एक्झाम्पल धरा, फॉरेस्टचे हे सुद्धा केंद्राच्याच याच्यात आहे. त्यामुळे समाजाचं म्हणणं पडलं की आपला खासदार जर मुंबईमध्ये गेला तर आपले शंभर टक्के प्रश्न मार्गी लागतील. त्यामुळे नंदुभाऊ आणि ते तुम्हीच जर गेले तरच ते प्रश्न मार्गी लागतील.
अ, निश्चितच आपण बुलढाणा शहरात मागं एक मेंढपाळांचा चराई क्षेत्राचा जो विषय होता त्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं आणि अ, काही मुंबईला देखील आपण बरेचसे मोर्चेकरी घेऊन त्या ठिकाणी गेला होतात. त्यावेळेस काय नेमकं त्या ठिकाणी आश्वासन देण्यात आलं आणि ते पूर्ण झालंय का काय?
आम्ही पन्नास गाड्या घेऊन, म्हणजे पन्नास गाड्या बुलढाणा शहरातून निघाल्या होत्या आणि त्याच्यानंतर भरपूर आम्हाला गाड्या जॉईन झाल्या होत्या. म्हणजे असे हजार दीड हजार लोकं, हजार दीड हजार लोकं घेऊन आम्ही मुंबई आझाद मैदानावरती गेलो होतो. त्या ठिकाणी आम्ही सांगितलं की आणि अगोदर निवेदन वगैरे सगळं दिलेलं होतं. पण विषय असा आहे की आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना माहिती सांगितली की बा आम्हाला या या मुख्यमंत्र्यांना भेटायचं, उपमुख्यमंत्र्यांना भेटायचं आणि संबंधित विजय आणि मुनगंटीवार, सुधीर मुनगंटीवार हे वनमंत्री असताना आम्हाला आम्हाला त्यांना भेटायचं. पण साहेब विषय असा झाला की आमची भेट म्हणजे खूप उशिरा झाली आणि आमच्यावर एवढी दडपशाही झाली त्या ठिकाणी की आम्हाला तिथं कोणी मदत करायला तयार नव्हतं. आणि सगळे पोलीस क कर्मचारी यायचे, धक्के आपले मेंढपाळ, आता आमचे पहिलेच लोक मुख्य प्रवाहात नसल्यामुळे काय सर्व मेंढपाळ बांधव होते, त्यांना कळत नव्हतं बा कुठं जायचं काय जायचं. आता मुंबईत नवीन शहर, नवीन गावात गेल्यानंतर प्रॉब्लेम येतात. तर हे म्हणजे जिकडं हुसकले तिकडे हुसकून द्यायचे, म्हणजे लोकांना भटकवायचं, म्हणजे पूर्ण आमचं आंदोलन असं विखरून टाकलं होतं पोलिसांनी. आणि विशेष म्हणजे आम्ही ज्या मंत्र्याला ज्यावेळेस आमचा वेळ भेटली, म्हणजे संध्याकाळी आम्हाला सहा पाच ते सहा वाजायच्या टायमाला ती वेळ भेटली, पण त्यांची बोलण्याची पद्धत आणि त्यांना एवढा ॲटिट्यूड चढलेला होता की त्यांची बोलण्याची मानसिकता नव्हती. म्हणजे असं म्हणजे आम्ही आमचं जे समाजाचं शिष्टमंडळ होतं ते संपूर्ण नाराज झालं होतं त्या ठिकाणी. तर बरेचसे भाजपच्या कार्यकर्त्यांनी राजीनामे म्हणजे आमच्यासोबत जे पदाधिकारी होते शिष्टमंडळात त्यांनी राजीनामे सुद्धा दिले होते त्यावेळेस, कारण की त्यांची बोलायची पद्धत म्हणजे बा आमची लायकी नसल्यासारखी ते बोलत होते.
अ, निश्चितच अ, नंदूजी, आपण अ, सांगितलं की लोकसभा निवडणूक लढायची आहे, परंतु अ, या ठिकाणी मोठमोठे दिग्गज जे आहेत ते रिंगणात अ, येणार आहेत. अ, विद्यमान खासदार सध्याचे अ, खासदार जे आहेत अ, प्रतापराव जाधव असतील, सोबतच अ, या ठिकाणी अ, जयश्रीताई शेळके यांचं नाव समोर येत आहे, सोबत संदीप शेळके जे आहेत वन बुलढाणा मिशनचे त्यांचं नावही अ, या ठिकाणी समोर येत आहे. आणि अ, त्यांना धरून नवीन उबाठा गटाकडून नरेंद्र खेडेकर जे आहेत त्यांचं नाव जवळपास निश्चित झाल्याचं मानलं जात आहे. आणि अ, सोबत राधेश्यामजी चांडक जे बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष आहेत, असे मोठे मोठे दिग्गज रिंगणात असताना आपण आपला टिकाव जो आहे तो त्या ठिकाणी लागेल का आणि आपली कशी रणनीती जी असणार आहे अ, या लोकसभेच्या अनुषंगाने?
आपला टीका जो आहे तो शंभर टक्के लागणार आहे. कारण की विषय काय आहे की हे पैशानं खूप मोठे धनदांडगे आहे, <clears throat> आपल्याला त्याच्याबद्दल काही चिंता नाही. पण मी हे समजा आता गेल्या सहा महिन्यापासून का चार महिन्यापासून दोन महिन्यापासून हे आता सगळं उमेदवार कामाला लागले. आता आपले जे <clears throat> खासदार साहेब आहे, तुम्ही कुठल्याही गावात जाऊन विचारा की खासदार साहेब गावात कितीदा गेले. आता मी माझ्या माहितीनुसार तर कुठे कधीच कुठल्या गावात ते गेले नाही. आणि राहिले बाकीचे पण उमेदवार जे कोणी आहेत तुम्ही सांगता हे सगळे ठेकेदार पद्धतीचे उमेदवार आहे. म्हणजे यांच्याकडे पैसा संपत्ती खूप झाली, आता संपत्तीची इन्व्हेस्टमेंट करायची म्हणून हे उद म्हणजे या राजकीय क्षेत्रात येत आहे आणि धुमाकूळ करताय. <clears throat> पण जनतेचं असं म्हणणं आहे की नंदूभाऊ तुम्ही गेल्या दहा वर्षापासून फिरताय, प्रत्येक गावागावात तुम्ही काम करताय, समाजाला न्याय देण्याचं काम तुम्ही करताय. आणि बाकी इतर समाजाचे कोण आपले एस सी समाजाचे लोक असतील, मुस्लिम समाजाचे लोक असतील, माळी समाजाचे असतील, बहुजन मराठा समाजाचे सुद्धा गरीब लोक, म्हणजे जे सर्वसाधारण जे लोक आहे यांचं म्हणणं आहे की नंदू तुम्ही वारंवार समाजासाठी जेवढं काम करतो तुम्ही समाजासाठी जर जीव देऊ शकता आणि आम्ही सर्वांना जर तुमच्यासाठी काम केलं तर तुम्ही खरंच या जिल्ह्याचं एक चांगलं म्हणजे नाव करू शकता आणि एक आदर्श जिल्हा तुम्ही घडवू शकता. कारण कुठली लालूच न करता, माझी माझा काही उद्देश नव्हता, मला लोकसभा लढायचीच नव्हती. तर मी कुठल्याच कोणाला सांगितलंच नाही की मला लोकसभा लढायची का आमदारकी लढायची का खासदारकी, हे आपला काही उद्देशच नव्हता आणि हे आपलं क्षेत्रच नाही आहे. पण एक आपल्या कामाच्या माध्यमातून लोकांचा आग्रह आहे की नंदूभाऊ तुम्हीच जर उभं राहिले तर तुम्ही शंभर टक्के या जिल्ह्याचे खासदार होता आणि खरंच आपल्या जिल्ह्याचा विकास होईल आणि आपल्या जिल्ह्यात रोजगार येईल, म्हणजे मोठे मोठे तुम्ही डेव्हलपमेंट करू शकता. जे काही नामांकित स्थळ आहे, मग जिल्ह्याचं नाव आता मराठा समाजाची मागणी होती की बुलढाणा जिल्हा हा जिजाऊचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याला जिजाऊचं नाव आलं पाहिजे. तो जे शंभर टक्के मी ते प्रश्न मार्गी लावणार आहे. या जिल्ह्यात रेल्वेचा प्रश्न गेला सत्तर वर्षापासून प्रलंबित पडलेला आहे. प्रत्येक इलेक्शनला रेल्वे बुलढाण्यात येते आणि इलेक्शन झालं की ती वापस जाते, हा एक उद्देश आहे. पुन्हा एम I D C, मी प्रत्येक तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या एम I D C आणणार आणीन. मी जर खासदार झालो तर एका म्हणजे एका तालुक्यात कमीत कमी दहा हजार लोकं त्या एम I D सीमध्ये काम करतील. आणि जी ठेकेदारी पद्धत आहे ते कॉन्ट्रॅक्टवर पोरं काम करताय, तुम्ही पाहत असाल आता बुलढाणा शहरामध्ये नाईंटी नाईन पर्सेंट सगळे कॉन्ट्रॅक्टवर काम करताय पोरं. आणि काय होतं आता ते जे काम करत असताना त्यांना म्हणजे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, ऑर्डर दिली ते अकरा महिन्याची, तीन वर्षाची, म्हणजे आज तो पोरगा इन करून जातो आणि उद्या ती ऑर्डर त्याची रद्द झाली की त्याला म्हणजे रस्त्यावरच फिरावं लागतं. म्हणजे एवढ्या मोठी प्रकारची जी फसवणूक होती. तुम्ही आता पाहत असाल आता जे बँका वगैरे समजा ज्या लोकांच्या आहे, हे मोठे मोठे सगळे ठेकेदार मी तुम्हाला सांगितलं, आणि या सगळ्या नेत्याच्या बँका आहे, या सगळ्या नेत्याच्या बँका आहे. आता एखाद्या गरिबाचा पोराला यांनी आतापर्यंत फुकट लावलं का? कारण की एखाद्या पोराला जर त्यांनी लावला असेल त्यांच्या समाजाच्या सुद्धा यांनी एक एक लाख दीड दीड लाख डोनेशन घ्यायचं, म्हणजे ते काय फिक्स डिपॉझिट वगैरे घेतात. पण तो त्यांनी या-, याचा विचार केला का की जो आपण मुलगा लावतोय तो आपला नातेवाईक आहे की आपल्या गावातला आहे की आपल्या तालुक्यातला आहे, असा एकटला विचार करत नाही. त्या पोराचे स्वतः शेती गहाण ठेवून, म्हणजे आता पोरीचा प्रॉब्लेम खूप मोठा झालेला आहे. आता कुठेतरी नोकरी पाहिजेत म्हणून मग काहीतरी कोणाला काही करायचं, तर हे काय करता की त्या पोरं शेती आपली दोन एकर शेती समजा कोणाकडे दोन तीन एकर, आता असे फार शेताकी राहिला नाही, ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडं खूप मोठं आहे, पण जे सर्वसामान्य लोक आहे याच्याकडे दोन एकर तीन एकर चार एकर असे शेत आहे, तर यांना शेती गहाण ठेवून त्या पोराचे पैसे भरावं लागतं आणि त्या पोराला पाच ते सहा हजार रुपये महिना महिना राहतो, त्याचं गाडीचं पेट्रोलसुद्धा निघत नाही. तो दोन चार वर्ष जॉब करतो, तो जॉब सोडून देतो, शेवटी त्याला आत्महत्या करायची वेळ येते, पण न्याय मिळत नाही. म्हणजे कसं आहे, जनतेचं म्हणणं आहे की आता ठेकेदार पद्धती आपल्याला बंद करायची आणि आपल्या जो आपण जसे जगतो तसंच आपल्याला खासदार लोकसभेत पाठवायचा आणि आपले प्रश्न मार्गी लावायचे. आणि माझ्याकडं लोक आशेच्या किरण पाहता आणि मी शंभर टक्के त्यांना न्याय देईन, कारण की ज्या लोकांनी मला उभं केलं त्या लोकांच्या न्याय हक्कासाठी माझा जीव जरी गेला तर मी त्यांच्या न्याय हक्कासाठी लढेन.
अ, ज्या पद्धतीनं आपण सांगितलं आहे की आपण अपक्ष या ठिकाणी उमेदवार असणार आहात, अ, तर अपक्षाची जी यादी आहे ती फार अशी मोठी दिसते आहे. अ, स्वाभिमानीचे नेते अ, रविकांत तुपकर आहेत, ते देखील अपक्ष उभे राहणार असल्याची माहिती आहे आणि त्यांनी त्यांचं प्रचाराचं काम देखील सुरू केलेलं आहे. सोबतच वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके जे आहेत ते देखील अ, कामाला लागलेले आहेत. असे अ, मोठमोठे दिग्गज हे कामाला लागलेले आहेत अ, गेल्या मागील समजा पंधरा वीस दिवसापासून म्हणा किंवा महिनाभरापासून, परंतु आपलं अजून अद्यापही काम अ, सध्या दिसत नाही आहे. सभा कुठं काही घेतलेल्या आहेत असं काही दिसत नाही आहे. नेमकं कधीपासून आपल्या अ, प्रचाराचं नारळ फुटणार आहे आणि कधीपासून प्रचाराला सुरुवात होणार?
आता तुम्ही पाहिले सगळेच कामं सगळेच जण करतात, काही सभा घेणं हा काही निवडणुकाचा मोठा फार मोठा उद्देश नाही आहे. मी तुम्हाला अगोदरच काय सांगितलं, हे सगळे ठेकेदार आहे, कुठल्याही पद्धतीने यांची ठेकेदारी यांना चालवायची. मी असं कुठं ठे मी जनतेचा उमेदवार आहे, त्याच्यामुळे माझे लोक ऑलरेडी कामाला लागलेले आहे. तुम्हाला मी फोनमध्ये जर दाखवलं की रोजच्या कुठं किती बैठका झाल्या आणि कुठं काय किती चालू आहे, तर तुम्ही एक अचंबित पडता. आणि मी माझं जे भेटणं आहे, माझं भेटणं म्हणजे कसं आहे, मी एक माझा समाजाच्या माध्यमातून मला समाजानं समजा रिक्वेस्ट केली की बा तुम्ही उभे राहा, मी तयार झालो. पण मी बाकीच्या समाजाचे सुद्धा, मुस्लिम समाज असेल, एस सी समाज असेल, <clears throat> माळी असन, तेली असन, वडर असन, घिसाडे असन, जे काय जेवढे न्हावी असन, वंजारी, आपले जेवढे बी सम अठरा बल <clears throat> अठरा पगड समाज जो आहे आपल्या जाती, या सगळ्यांचं मी विश्वासात घेतो आहे. आणि त्यांना त्यांनी मला सगळ्यांना सांगितलं की कसं आहे की माझी अशी तयारी नाही, जर आधी अठरा पगड जातीपैकी कोणी जर उमेदवार उभा राहत असेल सर्वसामान्य गरीब याच्यातला, तर माझी मी माझ्या समाजात सांगेन की बाबांनो आपण आतापर्यंत सगळे ठेकेदार निवडून दिले, पण हे एक सम सर्वसामान्य कुटुंबातला माणूस उभा राहतो तर आपल्याला थोडी थांबावं लागेल आणि त्याला उभं करावं लागेल. जर अठरा पगड जातीतलं कोणी जर उभं राहत असेल आणि तो माझ्या नजरेत योग्य काम करणारा असेल तर मी शंभर टक्के म्हणजे तो विषय थांबवून देईन आणि त्या माणसासोबत मी निष्ठेने काम करेन.
निश्चितच आपण सांगितलं की बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीची जी लोकं आहेत ती आपण सोबत घेऊन या ठिकाणी दोन हजार चोवीसची ही निवडणूक जी आहे ते लढणार आहात आणि आपण समाजाचं आणि बहुजन समाजाच्या हितासाठी आपण काम करणार असल्या करणार असल्याची ग्वाही जी आहे ती या ठिकाणी नंदू लवंगे यांनी दिली आहे. निश्चितच त्यांना यश मिळो अशी कामना या ठिकाणी आपण करूयात. नमस्कार, दीपक मोरे, बुलढाणा.